नमस्कार. तर खरंच लय लय वर्षात म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ चालू केला ना तेव्हापासून त्या कमेंट करतात. मग आम्ही एकमेकीला बोलायला सुरुवात केली. त्या कराडला राहतात. गेल्या वर्षी मी कराडला ऑर्डर घेऊन गेलते, मी त्यावेळेस दिसलं म्हणजे गाठ नाही पडल्या, त्या उस्मानाबादला गेल्या. आज चक्क घेऊन आल्या ह्या पूनमताई, ह्या केडगावला राहतात, त्यांनी घेऊन आले हिनाताईला. म्हणले चला तुम्हाला दाखवते. काय हिनाताई? हा, हिनाताई नाही.
ओके, हिनाताईच्या प्रेमामध्ये आता पावसाळी आमची पाहुणी.
नाही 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 नाही. ह्या केडगावच्या ताई आहेत, त्या हिनाताईला घेऊन आल्यात घरी. तर मग काय?
मी पण पहिल्यांदाच आले हिनाताई बरोबर.
हा, ह्या पहिल्यांदाच.
आमचे पाहुणे पण आहेत ऑलरेडी अगोदरच, तर आमची भेट नव्हती कधी झाली.
हा. नव्हते.
एकदा झाली की आपल्या जाते की मी आलते की भेटायला आलते आत्याच्या घरी.
एकदा केडगावला काय झालं? हा, केडगावला तुम्ही आलता त्यावेळेस रविदाजीकडे आलता हो तुम्ही काय तर.
नाही नाही, तुम्ही केडगावला आलता पूजाच्या घरी.
अहो तुम्ही केडगावला आलता ना त्यावेळेस पण आम्ही तिथं पोहोचणार, तुम्ही नेऊन घालता दाजीकडे नव्हतं का तुमच्या मोबाईलचं काय तर काम होतं त्यासाठी आलता त्यावेळेस.
हा हा हा, त्यावेळेस त्यावेळेस
त्यावेळेस मी बघितलं, अहो ही भाऊजी मला केडगाव मधल्या ताई आहेत. मी एकदा उरसाला आलता त्यावेळेस आपली गाठ पडली
आपल्या सगळ्यांचं
हा, आपली गाठ पडली ती त्यावेळेस.
दोघींची. केडगावचा ह्यांचा खरंच उर्स लय भारी असतो, मला लय आवडतो बघायला.
आता परत या एप्रिलला यायचं आता वन कॅमेरा.
आता एप्रिलला येणार येणार.
सगळ्यांना निमंत्रण आहे बरं का ऍडव्हान्स मध्ये.
हो, आता नक्की येणार.
5 किलो लागतं आम्हाला.
अहो 10 किलो देणार, 5 किलो काय?
एक बकरा आणू आम्ही. तुम्ही या फक्त.
हा हा.
आमच्या ऑलरेडी बकरच असते. तुम्ही मागे सरता ना, आम्ही मागे सरणार. आम्ही देवकर आहे, आम्ही देवकर आहे.
हा, तर त्यांचं बोलणं चाललंय. आणि हे बघा आल्यात, ओळखलं का ह्यांना? कोण आहेत त्या?
ओळखलंय, भरपूर लोक ओळखतायत आता.
कमेंट करून सांगा हे कोण आहेत म्हणून. तर ह्या कराडला राहतात, ह्या आहेत हिनाताई. तर आल्यात भेटण्यासाठी. वर्षाची मैत्रीण, वर्ष कसं 5-6 वर्षाची मैत्रीण आज भेटायला आली यूट्यूबवरच्या.
आली ना पण आल्याचा आनंद आहे ना.
छान वाटते ना, मी भेटायला आले. तुम्ही तर मला भेटायला नाही आला. कराडमध्ये येऊन देखील मला.
कराडमध्ये उस्मानाबादला कोण गेलतं? मी कराडमध्ये आलते, सगळं माहिती, ऑर्डर घेऊन आलते, सगळ्यांना माहिती.
हो आलेले.
आणि त्यावेळेस मी तुमचे फोन लावून विचारलं होतं, पण तुम्ही म्हटलं ती गावाला गेले.
हो, तेव्हा मी होते माझ्या माहेरी गेलेले,
बघा हिनाताई खोटं पण बोलली असते
आणि तेव्हा दोनदा तीनदा रिक्वेस्ट पण केली ती उन्हाळा सामान घेऊन जा, बनवले बनवलेलं त्यांचं सामान तिथं पडले, आलं सुद्धा नाहीत न्यायला सामान ते.
तेव्हा मला आलेल्या भेटायला. तर खरंच बरं का, इथं येऊन इतका आनंद मला झालेला आहे ना, खूप छान.
घरी जाऊच वाटत नाही म्हणा.
घरी जाऊच वाटणं झाले मला खरंच. पूनम ताईच्या इथं देखील खूप छान वाटलेलं आहे आणि इथं सुद्धा खूप छान आले. आणि आज आता मी इथं आलेले.
बाबली बांधा बरं का हिनाताई गेल्यावर घराला.
काय काय आई
काय पडतं
फोटो काढा, रील करा ना रील.
रील काढते ना, इंस्टावर काढते ना दोघींची दोघींची बी
तर
इथं रेंजच नाही, रेंज जिओ.
काढते का? तुमचं कोणतं कार्ड आहे? हा बरं बोला.
तर आनंद खूप झालेला आहे बरं का स्वातीताई, अशीच आपली मैत्री कायम असो.
हो का? हो हो, कोणाची नजर नाही लागत.
आता जसं मी तुमच्या दोघींच्या घरी आले ना, तसं आता तुम्ही दोघींनी माझ्या घरी यायलाच पाहिजे, आलंच पाहिजे.
हा हो चालते.
ए, हे कराडला येऊन
हसबंड आणि ताईला
काय
तिथं आले नव्हते, हे लोक कराडला आलते तिथं.
आलेले की हो, मला फोन केलेला, पण मग मी माझ्या माहेरी उस्मानाबादला गेले होते ना, मला फोन पण केला होता, पण नाही का त्यावेळेस आमची भेट झालीच नाही.
आलते माहिती की मला. त्या तिकडं होत्या त्या आणि कराडला ऑर्डर घेऊन गेलते त्या.
पण आता खूप छान ग्रेट भारी भेट झालेली आहे बरं का.
तुम्ही असं अचानक का आला?
आता कमाल झाली का?
भेटायला आले.
एका कामात तीन तीन कामं झाली.
हा, बघितलं का?
एका दगडात तीन पक्षी हाणलं.
त्यांचं काय तर युट्यूबचा प्रॉब्लेम आहे आणि ह्यांचं पण नाव आहे, हे चॅनलचं नाव आहे ना ताई?
हा, माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे हिना ब्लॉग. मग तेवढं तुम्ही करा ना मेन्शन.
हो हो, त्यांचा काय तर प्रॉब्लेम आहे त्यामुळे, नाही तर खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे. व्हिडिओ पण पाहत जा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा.
आमच्या पूनम ताईचे पण असतात.
त्यांचे पण व्हिडिओ असतात पूनम ताईचे, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात, कॉमेडी सगळ्यांचे, तर अशा
बघा
असा आता असा विषय झालाय ना, तुम्हाला सांगू का, जे मोठे मोठे युट्यूबर आहेत ते इकडच्या कोसावर तिकडच्या कोसावर, म्हणजे ह्यांना भेटायला
दोघींचे पण.
नाही, आता आम्हाला कराडला जागा घ्यायची या.
जायचं म्हणजे
कराडला जागा घ्यायला जायचंय आता.
जायचंय का?
पैसे हे ताई देणार आहे.
हो या की.
हा. आता बॅग भरून पैसे घेऊन आले.
नाही, असं करू की कराडला जाण्यापेक्षा इथंच आणू ना, कारण बारामती पण जवळच आहे इथून, सगळे युट्यूब स्टार इथं.
आता किडनॅप करायचं ना ताईला आणि खंडणी मागायची दाजींना. दादा 10-20 लाख रुपये द्या. दाजी म्हणीन माझ्याकडून 2-1 लाख घ्या, पण हिनाला घर पाठवू नका.
हिला ठेवून घ्या म्हणतील. हो, त्यांना कंटाळा झालेला आहे माझा.
नाही नाही, हिना ताईलाच इथं आणू, कारण सगळे युट्यूब स्टार इथंच आहेत, बारामतीचे इथं सगळे
हो, चला चला चला. येतो.
हो, सगळे इकडंच
एकत्र आहेत.
हा, आलो आलो
सगळे इकडेच आहेत,
आहे, फक्त मीच तिकडं पडले ना.
आलो.
कराड भागात तर
त्यांच्याच पडते तिकडे.
पोचतोय.
युट्यूबर एवढे नाही येतच आता.
हॅलो.
पोचतोय बाळा, पोचतोय.
कोण आहे?
आलो आलो आलो.
ए, 2 मिनिटं बघ.
पेडगावमध्ये आहेत ना, मला सांगता यायचं नाही तुम्हाला बरं का. मला तिथं बरंच पाहुणे आहेत, पण मला नाव सांगता यायचं नाही आता.
घ्या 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 घ्या, उरकून पटकन.
बसा बसा हिना ताई.
नाही बसच आहे तुम्ही.
आणि ते
ए बसा.
काय करायचं?
ए दीदी, इकडे इकडे इकडे.
धर, घे, मी देते, धर, चल.
ए, मला एक रील काढायची.
हिना हिना मॅडम काय?
ओ थांबा, 2 मिनिटं, व्हिडिओ चालू आहे ह्यावाला.
आ दीदी, तुमची बसा की.
राहू दे, काढू दे की. काय इंस्टा काढताय का?
धरलाय का कॅमेरा? येड्यावानी काय करताय?
ह्याच्यात कॉपीराईट पडतं.
बसा, चला. कशाचं?
इन्स्टा.
युट्यूबला.
एकच 5च मिनिटात होती, लय मोठी नाही.
नाही, थांबा थांबा, 2 मिनिटं.
बरं ठीक.
आता Cover cover.
कॉपीराईट पडतं.
तर आता इथं स्वातीताईंनी छान असा म्हणजे की सुवासनीचा मान, हळदी कुंकाचा मान असतो, ओटी भरण वगैरे असं ती खाली माझ्यांना लावा.
गळ्याला लावतात ती.
तर चाललंय.
मला जास्तच लागतं. इथून घ्या की असं जवळ नाही घ्या थोडं.
हे मच मच करील. शांत बघ, घे घे.
ओटीत
ओटीत ओटीत, त्याच्यात नाही, त्याच्यात नाही.
माहित पण नाही बायला.
ह्याच्यात ह्याच्यात.
ए, मला त्या कॅमेऱ्यामध्ये ओरडू नको बरं का पूनम ताई.
वाईस द्या ना नंतर.
बस. उंदरं होत नाहीत का?
हम्म?
त्यात स्वतः कॅरी बॅग दे त्यांना. कॅरी बॅग नाही का?
कोणाला काय
आहे का? कॅरी बॅग मध्ये किती आधी ही. थांब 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 थांब.
ते दीदी टाकू दे मला.
ह्या टाकायचं तसंच.
नाही, ते घ्या की वरती.
त्याला बांधलं का नाही आता? ह्याला, ह्याला, ह्याला. ह्याला
त्यांना जवळ घेऊ द्या व्हिडिओ.
हा, हे हा, ते काढ बाजूला.
कसं काढायचं
ते काढ बाजूला.
आता बघा त्यांच्या पाया बिया,
ते पांढरं होईल, पांढरं होईल ते.
नाही होत, पिशवी आहे तिथं.
जाऊ द्या.
काय करायचंय?
पाया पडायचं.
आजीबाई नको बनवू एवढं लवकर.
नाही नाही, तसं काय नसतं बघ.
नको नको. मैत्रीण आहे मला आजीबाई.
भेटा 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 बसताना कडावर.
पाया पडायचं, मिट्टी मारायची.
बरं बरं, मिट्टीच मार.
घेतला का?
टिंगलं तर बरोबर आहे का पद्धत?
हो.
सांगा. फोटो काढा खाली.
हे फोटो घे ना. ओके, इथं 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 फोटोला टच करायचं. हा, निघलं.
खाली दिसायला पाहिजे
हो द्या. चला, हे चालल्यात आता, निरोप घ्यायला लागल्यात. आल्या पण किती उशिरा.
रडू नका, रडू नका, रडू नका.
नाही, लय रडायला
शांत व्हा, शांत व्हा.
अशा मैत्रिणी असाव्या, आल्या तर आल्या.
आणि बंदच केलं नाही.
ती लगबग बघा कसली चालली आहे, चालली सोडायला. सोड इकडं. ती अशी गळ्यात अडकायची असते.
मग वाईट आणि तुम्हाला सेंड करते मी.
चीट करते.
तर आता फायनली गाडी आलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे.
चाललंय हे ना ताई आता. हा? हा ब्लॉग घ्यायला घेता ना. पुढच्या बारीने दोघीला पण घेऊन यायचं.
आली बघा आता शेवटी तू आली आली आली, घेतली तुला शिवम इकडं, दीदी इकडं.
एकट्याच आल्या त्या. दाजींना आणलं नाही काय नाही, स्वतःच एकट्या आल्या त्या.
आता सोडताय का नाही मग?
नाही नाही सोडत.
चला बाय, या लवकर परत.
तर चला, गाडीचं डिझेल संपायला लागला, बसा बसा की.
वाटलं मी येडी.
नाही येडी.
तुमच्या आधी तुम्ही बी लय टिंगल करता.
असू द्या, असू द्या.
तुम्ही बी लय टिंगल करता.
रडा बरं कसं, रडा बरं कसं.
एकच व्हिडिओ सोडतो.